नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. फायनली बघा, लाडक्या बहिणींना 1500 रुपये जो हप्ता आहे, ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्यासंदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, साम टीव्हीमध्ये ही न्यूज आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना 410 कोटी मंजूर, ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? बघा, ऑक्टोबरचा तुमचा जो हप्ता आहे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर येणार आहे का भाऊबीजेला येणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे तर बघा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची मोठी गुड न्यूज, महत्त्वाची बातमी. तर पुढे बघू शकता, लाडक्या बहीण योजनेच्या ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार याबाबत मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर eKYC संदर्भात मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडकी बहीण eKYC संदर्भात तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत महिलांना eKYC करणे अनिवार्य केले आहे. दरम्यान आता eKYC बाबत आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महिलांना आता eKYC करण्यासाठी 15 दिवसाची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे आणि पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ही मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि इतर महिलांना नोव्हेंबरमध्ये देखील तुम्हाला eKYC करता येणार आहे. आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी eKYC जी प्रक्रिया आहे ती पूर्ण केलेली आहे आणि यात तुम्ही बघू शकता 4 ते 5 लाख महिलांची eKYC प्रक्रिया पूर्ण होत असते डेली. स्वतः जे मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, ऑक्टोबर सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला 410 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आताची मोठी गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यासाठी बघू शकता तुम्ही इथं पैसे जमा होण्यासाठी जो हप्ता जमा होत आहे सप्टेंबरचा हप्ता, त्यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि या खात्यात जमा झालेला आहे. दरम्यान त्यानंतर आता महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? बघा, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार, काय येणार, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, लेटेस्ट अपडेट. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेत ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी कदाचित महिन्याअखेरीस येऊ शकतो का? सणासुदीच्या काळात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याबाबत लवकरच आदिती तटकरे यांनी मोठी अधिकृत घोषणा करण्याची शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. पुढे बघू शकता, लाडक्या बहिणींना महत्त्वाची बातमी, ऑक्टोबरचा हप्ता तुमचा कधी येणार आहे? बघा, ऑक्टोबर महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो कधी येणार आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. पुढे बघा की लाडकी बहीण योजनेबाबत ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, तर लाडक्या बहिणींना लवकरच ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. आणि eKYC संदर्भात काय प्रोसेस केलेली आहे बघू शकता तुम्ही. आता eKYC संदर्भात लाडकी बहीण योजनेत eKYC संदर्भात मोठा निर्णय आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना eKYC करणे अनिवार्य असणार आहे. दरम्यान आता eKYC संदर्भात आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो महिलांना eKYC करण्यासाठी 15 दिवसाची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. बघा, पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ही मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि इतर महिलांना नोव्हेंबरमध्ये eKYC करता येणार आहे. आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त महिलांनी eKYC केलेली आहे आणि दररोज 4 ते 5 लाख महिलांची eKYC ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्यामुळे स्वतः मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. eKYC प्रक्रियेतील तांत्रिक अडचणींदेखील तोडगा काढला जात आहे. बघा, तांत्रिक अडचणींचा तोडगा काढला जाणार आहे आणि तुम्ही पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तुमचा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे, ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला कधी जमा आहे, लाडकी बहीण योजनेबाबत ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑक्टोबरचा हप्ता कदाचित महिन्याअखेरपर्यंत येऊ शकतो किंवा सणासुदीच्या काळात लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा पैसा जमा होऊ शकतो. महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान याबाबत लवकरच आदिती तटकरे मॅडम यांनी अधिकृत घोषणा केलेली आहे. तर तुम्हाला लाडक्या बहिणींनो एकच काम करायचं आहे, तुम्ही eKYC जी आहे ती तुम्ही eKYC तुम्ही पटापट करून ठेवा. eKYC केल्यानंतर तुम्हाला जो निर्णय आहे, मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना eKYC करणे अनिवार्य केलेले आहे. दरम्यान आता eKYC बाबत आणखी एक मोठा निर्णय समोर आलेला आहे. आता महिलांना eKYC करण्यासाठी 15 दिवसाची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. बघा, पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ही eKYC करण्यात आलेली आहे आणि यात इतर महिलांना देखील नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला जो अर्ज आहे तो करता येणार आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला जे गिफ्ट आहे शासन तुम्हाला देणार आहे, लाडक्या बहिणींना दिवाळी बोनससुद्धा दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
3-3 हजार रुपये तुम्हाला जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आताची मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट, सर्वात मोठी नवीन अपडेट आणि eKYC संदर्भात जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे 15 दिवसाची मुदतवाढसुद्धा तुम्हाला मिळू शकते आणि पूरग्रस्त भागात ही मुदतवाढ वाढवून देण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, पटापट KYC eKYC तुम्ही करून घ्या आणि 100% तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहे ते जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, टेन्शन घेण्याचं कोणतंही कारण नाही. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पेमेंट पैसे जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर अजूनपर्यंत चॅनलला लाईक केले नसेल तर पटापट लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोचवा, कारण लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह.